beed जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या अपहरण आणि खुनानंतर धनंजय मुंडे यांच्या वाल्मिक कराड या नेटवर्त्याला या प्रकरणात अटक झाली. यानंतर महाराष्ट्रातील राजकीय वर्तुळात धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांचे असलेले संबंध चर्चेत आले. यावरूनच धनंजय मुंडे यांचा राजीनामा द्यावा या मागणीने जोर धरला. त्यानंतर ज्यावेळी संतोष देशमुख यांच्या हत्येचे फोटो आणि CCTV video समोर आले, त्यानंतर धनंजय मुंडे यांना आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला आहे. आताच धनंजय मुंडे यांची आणि त्यांनी दिलेल्या राजीनाम्याची चर्चा आता जोरदार रंगू लागली आहे. त्यात धनंजय मुंडे यांनी दिलेला राजीनामा हा वैद्यकीय कारणामुळे दिला, ही बाब ही मुंडे यांनी आपल्या एक्स अकाउंटवरील पोस्टमध्ये म्हटलं आहे. धनंजय मुंडे महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात हे नाव कायम चर्चेत असतं. धनंजय मुंडे आणि वाद हे जणू समीकरणच झालंय. कुठल्या ना कुठल्या पद्धतीने धनंजय मुंडे हे कायम बातम्यांमध्ये असतात. गेल्या काही महिन्यापासून धनंजय मुंडे हे सातत्याने वादात आहेत. त्याचं कारण म्हणजे बीडमधील संतोष देशमुख प्रकरण. बीडमधील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांना निर्घृणपणे संपवल्यानंतर अख्खा महाराष्ट्र हादरला होता. बीडमधील गुन्हेगारी विश्वाचं सगळं स्वरूप महाराष्ट्रासमोर एक प्रकारे उघड झालं होतं. वाल्मिक कराड पकडला गेला आणि पुन्हा एकदा आरोपीच्या चौकटीत सापडले ते धनंजय मुंडे. 3 महिन्यापासून सुरू असलेली धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी अखेरीस 4 मार्चच्या सकाळी पूर्ण झाली. धनंजय मुंडे यांनी त्यांचे पीए प्रशांत जोशी यांच्या हातून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे त्यांचा राजीनामा सोपवला. धनंजय मुंडे भाजपातून राष्ट्रवादीत काय गेले त्याबद्दल माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. भाजपमध्ये असलेले धनंजय मुंडे राष्ट्रवादीत का गेले हा प्रश्न अनेकांना पडतो. त्याचे एक कारण म्हणजे कौटुंबिक पातळीवरील राजकारण होय. त्यांचे काका गोपीनाथ मुंडेंसोबत धनंजय मुंडे यांची नेमकं काय बिनसलं याबद्दल आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. धनंजय मुंडे म्हणजे एक प्रभावी वक्ते. भाजपच्या मुशीत gopinath mundhe सारख्या दमदार नेत्याच्या सावलीत तयार झालेले नेते. गोपीनाथ मुंडेचा वारसा धनंजय मुंडे सांभाळतील असं सगळ्यांना वाटत होतं, मात्र घडलं वेगळंच. महाराष्ट्राला काका पुतण्याचा अध्याय नवा नाही, त्यामुळे धनंजय मुंडे सुद्धा कसे चुकतील. beed जिल्ह्यातील नाथरा या गावात धनंजय मुंडेंचा जन्म झाला. त्यांचे काका आणि भाजपचे दिवंगत नेते gopinath mundhe यांनी धनंजय मुंडे यांना राजकारणाच्या प्रवाहात आणलं. 2007 साली भारतीय जनता युवा मोर्चाच्या अध्यक्षपदी धनंजय मुंडे यांची निवड करण्यात आली. धनंजय मुंडेवर परळीची जबाबदारी सोपवत गोपीनाथराव मुंडे राज्याच्या राजकारणात लक्ष घालत होते. 2009 साल उजाडला आणि सुरू झाला काका पुतण्यातील संघर्ष. 2009ला परळी विधानसभा निवडणुकीसाठी धनंजय मुंडेंना डावलत पंकजा मुंडे यांना विधानसभेची उमेदवारी देण्यात आली. तेव्हा धनंजय मुंडे कमालीचे नाराज झाले. यानंतर परळी नगरपरिषदेच्या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत धनंजय मुंडे यांनी आपल्या समर्थकाला उमेदवारी देण्याची मागणी केली, मात्र गोपीनाथरावांनी त्यास विरोध केला. या वादामुळे मुंडे कुटुंबाला मध्ये फूट पडली. 2014मध्ये धनंजय मुंडे विरोधात पंकजा मुंडे लढत झाली. 2012 साली धनंजय मुंडे यांनी तेव्हा एकसंघ असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. 2014ला त्यांना पंकजा मुंडे विरोधात उमेदवारी देण्यात आली. मात्र धनंजय मुंडे यांना पराभवाचा सामना करावा लागला. नंतर त्यांना विधान परिषदेवर गेले. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेतेपदही देण्यात आलं. धनंजय मुंडे मोठे होत गेले. 2019ला पंकजा मुंडेंना पराभूत करत धनंजय मुंडे थेट विधानसभेत गेले. ते मंत्री झाले, सोबत बीडचे पालकमंत्री झाले. नंतर मराठा आरक्षण, मराठा ओबीसी वाद, करुणा मुंडे प्रकरण असं सगळं जे काही झालं ते सगळ्यांनीच पाहिलं आहे. पण आता प्रश्न पडला आहे की धनंजय मुंडे यांची आमदारकी पण जाणार का? आता मंत्रिपदाच्या राजीनामा दिल्यानंतर धनंजय मुंडेंची आमदारकी पण जाणार का? त्याचं पुढे काय होणार असे अनेक प्रश्न आता उपस्थित होत आहेत. आज जे होईल ते होईल, पण सध्या तरी धनंजय मुंडेच्या मंत्रिपदाला संतोष देशमुख प्रकरणामुळे धक्का बसला. त्यामुळे पुढे काय होईल हे पाहणे आता महत्त्वाचं ठरणार आहे. आमचा हा व्हिडिओ आपणास आवडला असल्यास संवाद महाराष्ट्र यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.